नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या पुत्रदा एकादशी आहे. 5 ऑगस्ट मंगळवार आहे आणि पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशी बघा, नावातच आहे की पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी आपल्याला या दिवसाचा फायदा करून घ्यायचा आहे. आजकाल आपण बघा खूप ठिकाणी ऐकलं असेल, तुमच्या मैत्रिणींकडून ऐकलं असेल, नातेवाईकांमध्ये ऐकलं असेल की कधी कधी कोणीतरी खूप आई होण्यासाठी प्रयत्न करत असतात, खूप डॉक्टर्स केले, खूप ट्रीटमेंट घेतल्या, पण काही होत नाहीये. 5 वर्ष झाले, 6 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, असं आपल्याला ऐकायला येतं. पण बघा काहींना जे आई होण्याचं सुख आहे तर ते मिळत नाही आणि मग खूप त्या टेन्शनमध्ये येतात, फ्रस्ट्रेशन आपल्याला यायला लागतं. तर बघा आपल्याला डॉक्टर वगैरे म्हणजे सायंटिफिकली ज्या काही गोष्टी आहेत त्या करायच्याच असतात, पण त्याला अध्यात्माची जोडसुद्धा लागते. कुठे ना कुठे आपण ज्या काही सेवा वगैरे करतो तर त्याचं आपल्याला फळ मिळत असतं, ते कधीही वाया जात नाही. त्यामुळे बघा उद्या पुत्रदा एकादशीला तुम्हाला संतान प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी काही सेवा करायची आहे. यासोबतच उद्या पुत्रदा एकादशीला तुम्ही सेवा केल्यामुळे संतती सुख वगैरे तर मिळतंच, पण मुलांचं आरोग्य सुद्धा टिकून राहतं, व्यवस्थित राहतं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभतं. त्यामुळे तुम्हाला मूलबाळ जरी असतील तरी सुद्धा तुम्हाला उद्याच्या एकादशीची सेवा करायची. आता एकादशीची सेवा ठीक आहे, ती पण मी तुम्हाला सांगते, आणि संतान प्राप्तीसाठी काय सेवा करायची तर ती पण मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला नियम काय आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला अगदी इन डिटेल सांगते. सगळ्यात पहिले ज्यांना मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर त्यांना सेवा करता येणार नाही. ताई मग माझा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे. बघा प्रत्येक स्त्रीला आपलं स्वतःचं माहिती की आपल्याला 3 दिवस येते की 4 दिवस. तुमचं जर 3 दिवसात व्यवस्थित संपतंय, चौथ्या दिवशी तुम्ही केस धुवून म्हणजे तुम्हाला काही चौथ्या दिवशी आपल्याला पिरियड्स वगैरे नसतील तर तुम्ही चौथ्या दिवशी केसांवरून न्हावून करू शकतात. जर तुम्हाला 4 दिवस मासिक धर्म असतो, 5व्या दिवशी मग तुम्ही केस धुवून करू शकतात, त्या दिवशी जर 5वा दिवस येत असेल तर. त्यामुळे बघा तुमचं तुम्ही ठरवा की तुम्हाला 3 दिवस येते की 4 दिवस येते आणि त्याच्यावर मग तुम्ही ठरवा की सेवा करता येईल का नाही. पण आपल्याला एकादशीची सेवा ही मासिक धर्म नसतानाच करायची आणि सूतक असल्यावर तर आपण करूच शकत नाही. ठीक आहे, मग तुम्ही येणाऱ्या पुढच्या एकादशीला करू शकतात. आणि पुत्रदा एकादशी शक्यतो वर्षातून दोनदा येत असते, एकदा पौष महिन्यात पण येते आणि आत्ता एकदा येते. तर आता एकादशीची सेवा काय आहे ती मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले कुठल्या पण शुभ दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या देवांची आंघोळ वगैरे घालायची आहे, त्यानंतर मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ करायचा आहे. आता एकादशीची सेवा आहे ना शक्यतो बाळकृष्ण जे आहे भगवान विष्णू त्यांच्यासाठी आपण करत असतो. तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे, बाळकृष्णांची सेवा आपल्या देवघरामध्ये झाली पाहिजे. की बाळकृष्ण म्हणजे बघा आपलं घर जे आहे ते अगदी म्हणजे लहान मुलांनी भरलेलं असावं, यासाठी बाळकृष्णाची सेवा आपल्या देवघरामध्ये झालीच पाहिजे. आता तुम्ही बघा एकादशीच्या सेवेसाठी तुम्ही भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा महादेवांचा फोटो मूर्ती, आता श्रावण महिना आहे, बाळकृष्णांचं तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्ही करू शकतात. एकादशीच्या सेवेला तुम्हाला विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे, विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल तेवढी करायची, पुरुषसूक्ताचा पाठ करायचा आहे, श्रीसूक्त तुम्हाला वाचायचं आहे. या गोष्टी तुम्ही युट्यूबला सुद्धा ऐकू शकतात किंवा बघा तुम्ही नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही मिळेल. ठीक आहे. आणि विष्णू सहस्रनाम एकादशीला झालंच पाहिजे. तर ही झाली की एकादशीची सेवा कशी करायची, किंवा तुमच्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांचं सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आता बघा, संतान प्राप्तीसाठी ज्यांना मूलबाळ खूप कधीचं म्हणजे प्रयत्न करताय, रिपोर्ट्स दोघांचे, नवरा बायकोचे दोघांचे नॉर्मल आहे, सगळं काही नीट आहे आणि खूप डॉक्टर्स केले पण मूलबाळच होत नाहीये. पण बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या ट्रीटमेंट वगैरे सोडून फक्त तुम्ही सेवा करा, असं बिलकुल म्हणत नाहीये. पण विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे. कुठेतरी आपण जी काही सेवा करतो ना, मी नेहमी सांगते, केलेली सेवा कधीही वाया जात नाही. मनापासून तुम्ही 1 मिनिटाची जरी सेवा केली त्याचं आपल्याला परतफेड मिळतच असते. तर आता आपल्याला ही सेवा जी आहे ती मूलबाळ होण्यासाठी प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की मला आई होण्याचं सुख मिळालं पाहिजे. तर ज्या स्त्रियांना असं वाटत असेल किंवा आपल्याला मूलबाळ जरी असतील ना, मग तरी पण आपल्याला कधी कधी असतं बघा की आपल्याला मुलगी आहे, मग आपल्याला वाटतं की मुलगा व्हावा, किंवा तुम्हाला काही म्हणजे आत्तापर्यंत नसेलच तर आपल्याला काहीतरी बाळ असावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची. आता बघा, सेवा करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला आदल्या दिवशी, एकादशीच्या आदल्या दिवशी, म्हणजे तुम्हाला उद्या एकादशी आहे तर आज तुम्हाला जवळपास स्वामींचं केंद्र असेल, स्वामींचा मठ असेल, दत्तांचं मंदिर असेल, विष्णूंचं मंदिर असेल, तर असं मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला म्हणजे विष्णूंचा जो काही अवतार आहे त्यातलं कुठलंही मंदिर जवळपास तुमच्या इथे असेल तर तिथे जाऊन तुम्हाला नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची आहे आणि देवाला प्रार्थना करायची की देवा, मी ही सेवा सुरू करते, माझ्याकडून ही सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे पार पडून घ्या, आपल्या अडीअडचणी कुठल्या याच्यासाठी आपण करतोय तर ते पण सांगायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला बघा, पहिल्या दिवशी शक्यतो नवरा बायको दोघांनी मिळून ही सेवा करायची. ताई माझे मिस्टर इथे नसतात, बाहेरगावी असतात किंवा त्या दिवशी ते नाहीये, तर अगदी नाहीच आहे तर त्यावेळेस ठीक आहे, स्त्री एकटी मिळून एकटी करू शकते, पण नवरा बायको असतील ना, तुम्ही दोघांनी मिळून पहिल्या दिवशी केली तर अतिउत्तम. खरं तर ही 41 दिवसांची सेवा आहे. काही काही बघा पुरुष लोक सुद्धा देवाधर्माचं भरपूर करतात, तर त्यांनी तुम्ही स्त्री आणि पुरुष मिळून दोघांनी नवरा बायकोने 41 दिवस सोबत केली तर अतिशय उत्तम. पण नाही जमत आहे, कमीत कमी पहिल्या दिवशी नवरा बायकोने दोघांनी मिळून करायची आहे. नवरा बाहेर वगैरे असेल, नसतील ते तुमच्यासोबत, तर तुम्ही ठीक आहे एकटीने करू शकता. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन तुम्ही यूट्यूबला लावा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. पहिल्या दिवशीच तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आता या सेवेसाठी तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती लागणारच आहे. बघा, बाळकृष्ण आपल्याला माहिती की बाळकृष्णाची सेवा ही बरेचसे लोक आपल्याला काहीतरी म्हणजे बाळ व्हावं यासाठी करत असतात, तर बाळकृष्णांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. तर तांब्याच्या तांबणामध्ये तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. पहिले स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तांब्याच्या तांबणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला एक गळकी, म्हणजे बघा तुम्ही अभिषेक पात्र आपण ज्याला म्हणतो, स्टँड सहित असतं, त्या म्हणजे थेंब थेंब पाणी बाळकृष्णांच्या मूर्तीवर पडेल. आणि अभिषेक सुरू झाला की तुम्हाला 108 वेळेस संतान गोपाळ मंत्र हा सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे.
तो मंत्र आहे देवकी सुत गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वामहम शरणम गतः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी दोघांनी मिळून करायचा आहे. एकाने अभिषेक केला किंवा गळकी तुम्ही ठेवली आहे, हात जोडून दोघांनी म्हटलं तरी पण चालेल. दोघांनी मिळून 108 वेळेस म्हणायचं आहे. यानंतर 108 वेळेस तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र, 108 वेळेस म्हणजे एक माळ, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस पुरुषसूक्त म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे सुद्धा आहे, यूट्यूबला सुद्धा तुम्हाला मिळेल, पण शक्यतो जमल्यास 16 वेळेसच करा. संपूर्ण सेवेला ना अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, अर्धा ते पाऊण तास, ठीक आहे. तर एक वेळेस चालेल का अगदी तुम्हाला? आता बघा, आपल्याला आई होण्याचं सुख तर पाहिजे, मग त्यासाठी आपण अर्धा पाऊण तास देऊ नाही शकत का? म्हणून बघा 16 वेळेस नंतर तुम्हाला पुरुषसूक्त, त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, ठीक आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे श्रीसूक्ताची. त्यावेळेस अभिषेक आपल्याला करायचा नाही. अभिषेक फलश्रुती म्हणताना कधी पण आपण अभिषेक करत नाही. आणि त्यावेळेस त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला रामरक्षा म्हणायची. तर अशी ही सेवा आहे, कळालं? सगळ्यात पहिले स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करत पहिले संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 108 एक माळ तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळेस पुरुषसूक्त, एक वेळेस श्रीसूक्त, आणि श्रीसूक्त झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे आणि मग एक वेळेस तुम्हाला रामरक्षा. आणि त्यानंतर हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, ह्याचं जे पाणी असेल ते नवरा बायकोने दोघांनी मिळून प्यायचं आहे. तर अशी ही सेवा 41 दिवस आहे. स्तवन, स्वामी स्तवन तुम्हाला रोज म्हणायची सवय गरज नाहीये, पण तुम्हाला बाकीच्या गोष्टी रोज म्हणायच्या आहेत. रोज दोघांनी बसून केलं तरी अतिउत्तम, मी परत सांगते, पण नाही जमत आहे तर पुढची सेवा स्त्रीने एकटीने केली तरी पण चालेल. सेवा तुम्ही जमेल तेव्हा करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही चालेल, पण अतिशय खूप रात्री पण करू नका 9-10 वाजता, ठीक आहे. जमल्यास सकाळी करा, सकाळी अगदी आपण फ्रेश पण असतो. आणि एक वेळेस तुम्ही संतान गोपाल स्तोत्र नक्की ऐका, ठीक आहे. स्तोत्र सुद्धा खूप छान आहे. संतान गोपाल स्तोत्र जर तुम्ही युट्यूबला टाकलं तर तुम्हाला मिळेल, ते खूप सुंदर हे स्तोत्र आहे. आता अशा प्रकारे ही सेवा आपल्याला कंटिन्युअस 41 दिवस करायची आहे. यासाठी आता नियम, कारण आपल्याला नियमांचं खूप टेन्शन येतं बराच वेळेस. तर सगळ्यात पहिले म्हणजे मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. नवरा बायको दोघांनी शक्यतो टाळा. मला माहिती बऱ्याचशा स्त्रियांच्या अडचणी असतात, ताई नवरा माझा ऐकत नाही वगैरे, तर ठीक आहे, स्त्री आपण एक करतोय सेवा, तुम्ही तो नियम पाळला तरी पण चालेल. यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं वगैरे असा काही नियम नाहीये, कारण बघा ब्रह्मचर्य कारण आपण संतान प्राप्तीसाठी सेवा करतोय. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंय, कारण हा दिवस महत्त्वाचा असतो. यानंतर परान्न घ्यायचं नाहीये. कोणती पण तुम्ही सेवा करा, ही मी सेवा सांगितली ही ठीक आहे, पण या व्यतिरिक्त तुम्ही काही दुसरं सेवा पारायण करत असाल परान्न अजिबात खाऊ नका. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरून आणलेलं अन्न जे आपण फुकट खातो, हॉटेलमध्ये पैसे देऊन किंवा मेसमध्ये पैसे देऊन खातो, ते जेवण नाही म्हणते मी. आपल्या आईचं हातचं, बहिणीच्या हातचं, बायकोच्या हातचं ते चालेल. परान्न म्हणजे कोणीतरी असंच काहीतरी आपल्याला वाटीभर आणून दिलेलं आहे, ते आपण खायचं नाही. कारण परान्न खाल्ल्यामुळे सगळी सेवा वाया जाते. काही ते किती पण मन लावून करा, पण त्या सेवेचा अर्थ उरत नाही. कळालं? अशा पद्धतीने तुम्हाला हे संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. आणि एकादशीचं फक्त तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने, जसं मी पहिले सांगितलं, ते तुम्हाला मूलबाळ आहेत तरी पण आपण व्रत केल्यानंतर मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांना दीर्घायुष्य लाभतं, ते त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात. आता एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही हे पण लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले बघा, आपल्याला कोणाशी वादावाद कटकटी करायची नाही, भांडणं घरात होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. यानंतर कोणाशी खोटं बोलू नका, मोठ्यांचा अपमान करू नका, मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. हे नियम तर पाळलेच पाहिजे. आणि खरंच या गोष्टींचा कुठेतरी वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो, ते आपल्याला कळून सुद्धा येत नाही की या चुकीमुळे आपल्याला असं झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपण गरजूंना दान करा. दान शुभ दिवशी झालंच पाहिजे. श्रावण महिना आहे, त्यातल्या त्यात एकादशी तिथी आहे, त्यामुळे तुम्ही दान नक्की करा. दानाला खरंच खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. तर बघा, उद्याच्या पुत्रदा एकादशीला तुम्ही सांगितल्याप्रमाणे नक्की सेवा कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.